शेतकरी बंधूंनो, एटी नाईन मराठीत मी आपला संजय घोडके सर्व शेतकरी बांधवास स्वागत करतो. आज एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस. आज सोलापूर बाजार समितीमध्ये तीनशे पन्नास प्लस गाड्यांची आवक आहे. आज प्रत्यक्ष आज सोलापूर बाजार समितीमध्ये आज आपण आलो आहे, तर पाहूया आजचे निलाव. गोल्टी आहे, गोल्टी आहे, गोल्टीचा निलाव बाराशे पंच्याहत्तर. गोल्टी गेली तेराशे रुपयाने गोल्टी. सोळाशे रुपये, सोळाशे पंच्याहत्तर, सोळाशे पंचवीस,
पावणे पंधरा, पावणे पंधरा, अगदी पावणे पंधरा, पावणे पंधरा.
अठराशे.
सव्वा सोळा, सव्वा सोळा, सव्वा सोळा, सव्वा सोळा, सव्वा साडे सोळा, साडे सोळा, साडे सोळा, सतरा सौ रुपये, सतरा सौ रुपये जाएंगे, सतरा सौ रुपये, सतरा सौ रुपये, सतरा सौ रुपये, सतरा सौ रुपये जाएंगे, सतरा सौ, सतरा सौ रुपये, सतरा सौ रुपये, सतरा सौ रुपये.
मोठा गोळा सतराशे, सतराशे रुपये. एक नंबर गोळा आहे, सतराशे रुपयाने गेलेला.
ग्यारह, सव्वा ग्यारह, साढ़े ग्यारह, पौने बारह, बारह, सव्वा बारह, साढ़े बारह, तेरह, मैंने कहा तेरह सौ में एक हुआ, सव्वा तेरह, साढ़े तेरह, साढ़े तेरह, बोलो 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 साहिर सेठ.
तर शेतकरी बंधूंनो, कालच्या प्रमाणेच आज सोलापूर बाजार समितीमध्ये एक नंबर कांदा हा सतराशे ते एकवीसशे रुपये असा विकला गेलेला आहे. तर दोन नंबर कांदा चौदा, पंधरा, सोळा रुपये असा विकतो आहे. तर तीन नंबर गोलटा गोलटी ही शंभर रुपयापासून ते तेराशे चौदाशे रुपयेपर्यंत विकत आहे. गेल्या बऱ्याच दिवसापासून कांद्याची आवक वाढल्यानं हे दर ढासळलेले आहेत. मात्र आता कांद्याची आवक जशी कमी होईल तस तसं हळूहळू दर वाढू लागतील. सध्या गोलटा गोलटी कांद्याचा रेट बऱ्यापैकी दिसत आहे मोठ्या कांद्याच्या पटीमध्ये. तर हे होते आजचे सोलापूर बाजार समितीमधील बाजारभाव. नमस्कार.